हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा असा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे मार्गशीर्षचा पहिला दिवस. तर सर्वांच्या घरी छानपैकी महालक्ष्मी मातेचे छानपैकी घट वगैरे बसणार आहे, छान मस्त गोडधोड बनणार आहे. आणि आता एक महिना घरामध्ये एवढी पॉझिटिव्हिटी निर्माण होणार आहे की बापरे, कारण हा जो महिना खूप पवित्र मानला जातो, खूप छान मानला जातो. त्यामुळे ह्या महिन्यात जो म्हणजे एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी असते. सो ती फक्त <laughs> महालक्ष्मी मातेचीच कृपा असते. सो आज मी सकाळी थोडी लेट उठली, ह्याचं कारण की थंडी वाजते, उठायला होत नाही आहे, बॅक पेन होतोय, बरंच अशी कारणं आहेत. पण त्या कारणांना मात देऊन मी फायनली उठली आणि जी तयारी करायची होती मी रात्री केली होती. आता फक्त मला देवाची ज्या सामानाची भांडी जी होती ती घासायची, ती घा रात्रीसुद्धा घासली असती, पण काय रात्री पाणी येत नाही आणि रात्रीचं रुटीन सगळं असतं. सो मी आत्ता ती भांडी वगैरे सगळी घासणार आहेत. उठून छानपैकी पहिलं क्लिनिंग केलं, कारण पहिला क्लिनिंगचा पार्ट होता. आणि त्याच्यानंतर आज डबा नाही आहे, उपवास असल्यामुळे साबुदाण्याची खिचडी आहे. तर बटाटे कुकरला मी बॉईल केलेले आहेत. आयंशसाठी आज सिम्पल हे आहे ब्रेकफास्ट, त्याचा आत्ताचा ओट्स आहेत. आणि त्याच्या टिफिनला मी त्याला छोटे छोटे ना पफिंग चॉकलेटचे, पफिंग म्हणतो ना आपण, चॉकलेटचे पफ असतात, तर ते देणार आहे. That's it. कारण तो तिथे लंच व्यवस्थित करेल, कारण मी जर वेगळं बनवले बनवेल ना तर भूल चुकून तोंडात जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मग मी विचार केला की आज त्याला तसं जेवण देऊया आणि ओट्स सकाळच्या नाश्त्याला देऊया. आणि ओट्स हे भरपूर प्रोटीनयुक्त असतात आणि आपलं जे पोट आहे फुलफिल करतात, त्याच्यामुळे मग मी त्याला ते ओट्स देईन. सो चला आता मला साबुदाण्याची खिचडी बनवायची, देवाची भांडी घासायची आणि पूजा पण मी आताच मांडून जाणार आहे. फक्त संध्याकाळी येऊन मी पूजा करणार आहे. तयारी सगळं मी टेबलवरती सेट करून जाणार आणि फक्त त संध्याकाळी येऊन पूजा करणार, नैवेद्य करणार. तर मला बरोबर काय काय आवरायचं आहे छोट्या छोट्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला मी शेअर करते. आणि आज मी एक व्हिडिओ छान शेअर करणार आहे. आजचा दिवस खूप चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला खूप उत्सुकता होती की काय असेल, मी एवढी चार पाच महिन्यापासून एवढी बिझी का होती, तो देखील तुम्हाला व्हिडिओ आलेला आहे. तर भरभरून प्रेम द्या मला प्लीज आणि सपोर्ट करा. चला आता मी कामाला सुरुवात करते. आता फक्त दोन तास माझ्याकडे आहेत, सात वाजलेले आहेत. चलो, कसलं भारी वाटते, किती छान फिलिंग येते. आयुष झोपलाय ना म्हणून मला कामासाठी वेळ मिळेल. सर्व देवाची भांडी माझी घासून झालेली आहे, छानपैकी तांब्या घासून झालेला आहे, समई घालेली आहे आणि जे काही सामान होतं ते धुवून देखील झालेलं आहे, जसं की फळं वगैरे. आणि आता मी टेबल वगैरे हे सगळं रात्रीच क्लीन केलं होतं. सकाळी उठून पहिलं मी आपलं क्लिनिंगच्या मागेच लागली होती, कारण वेळ मिळाला नव्हता मला. आणि संडे तुम्हाला मी जसं म्हणाले की माझे प्रचंड बिझी वगैरे शेड्यूल्स असतात. मी इवन बे माझा संडेचं रुटीन देखील दाखवत नाही, संडेचा एखादा व्लॉग देखील मी शूट करत नाही, कारण मी माझ्या ह्याच्यामध्ये बिझी असते. त्याच्यामुळे मला घराची क्लिनिंग ही ऑफिसच्या वेळेमध्येच करावी लागते. म्हणजे थोड्या थोड्या पोर्शनमध्ये मला पंधरा ते वीस मिनटामध्ये काही काही गोष्टी जेवढ्या जमतील तेवढ्या मी करून जाते. म्हणून मी सकाळी थोडीशी क्लिनिंग केली आणि क्लिनिंग करतानाचा व्हिडिओ मी केला नाही, कारण की मी फटाफट फटाफट होईल आवरायचं होतं, त्या हेतूनेच करायचं होतं. आणि दीपक मग सकाळी गेला ड्युटीला निघून, त्याच्यामुळे त्याचं पण करायचं होतं. सो त्या ह्याच्यामध्ये माझं सगळं मी हे केलं नाही, म्हणून मी आता व्हिडिओ स्टार्ट केला होता. तर इथे सगळं मी धुवून घेतलेले आहेत पानं वगैरे, पाच प्रकारची पानं ही विकतच आणली. लास्ट टाईम मी आणली होती बाहेरून, कारण बाहेर आमच्या घरासमोरच आंब्याचं झाड होतं, त्याच्यामुळे सगळं मॅनेज होत होतं. तर आता हे बाहेरून सगळ्या आणलेल्या गोष्टी मी लावते आहे. आणि मी जसं म्हणाली, मला देवीचा मुखवटा नाही आहे, मला असे जे त्याचे अवयव असतात, डोळे, नाक, ओठ वगैरे असं, तर तेच मला लावायला आवडतं. आणि मला फेविकॉल लास्ट टाईम मी फेविकॉलने केलं होतं की कशाने मला माहिती, मला फेविक्विकनी केलं होतं, तर ते प्रॉपर चिपकलं होतं आणि हे सारखं सारखं निघत होतं, त्याच्यामुळे मला थोडीशी भीती वाटत होती की निसटू नये म्हणून निसटू नये म्हणून मी त्याला एकदम जोराने असं दाबून दाब देऊन त्याला हे करत होती, म्हणजे ते छानपैकी चिपकेलं. ऑलरेडी काय आहे की नारळ तो भिजलेलाच होता, त्याच्यामुळे त्याच्यावरती चिपकणं थोडंसं मुश्किल झालं होतं माझं. आणि फायनली खूप मोठा टास्क करून मी माझी देवीचा सजावट तयार केलेली आहे. आणि आता मी मांडणी सगळी करून जाणार आहे, म्हणजे ऑलमोस्ट एटी पर्सेंट सगळी तयारी करून जाणार आहे. सो बऱ्यापैकी माझी पूजेची तयारी ही मग मी रात्री माझी होईल, फक्त हीच जर तयारी करून ठेवली तर सगळं माझं व्यवस्थित होऊन जाईल. म्हणून मी इथे देवीला वस्त्र घालून घेते. तिचे दागिने वगैरे मी आणले नाही, कारण माझ्याकडे जे होते तेच मी वापरले, फक्त वस्त्र नवीन घेतले, तिचे अवयव नवीन घेतले. आणि नथ ही माझ्याकडे गेल्या वर्षीचीच होती, त्याच्यामुळे ती खूप छान होती, अजून म्हणजे चांगली होती, खराब झाली नव्हती, त्याच्यामुळे तीच वापरली. आणि सजावट सगळी करून घेते, म्हणजे जेणेकरून मला आल्यावरती जास्त काही करता येणार नाही, फक्त मला फुलं वगैरे हे करून देवाची पूजा करता येईल. तर माझा बऱ्यापैकी झालेला आहे, देवाची मांडणी करून ठेवलेली आहे. आता मी माझी ह्याची खिचडी बनवते, साबुदाणा खिचडी बनवते, आयांशी ओट्स तयार करते. बाकी घरातलं सगळं आवरलेलं आहे. असंच देवाची मांडणी झाली तरी एवढं घरामध्ये एवढं पॉझिटिव्ह फील होते की बापरे बाप. आणि आज संध्याकाळी ऑफिसवर मी सहा वाजता सुटेन, तर मी आज बाय वॉकने येणार, मी ऑटोनेच येईन. आजच्या दिवसासाठी चार गुरुवार तर मला बाय ऑटोच यायचे, कारण येऊन मला आयांशला घेऊन मग मला देवाची पूजा आणि त्यानंतर नैवेद्य करायचा आहे. सो संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत दाखवते. आता मी दा खिचडी करून घेते आणि संध्याकाळी येऊन मला जेवण आणि गाजरचा हलवा आणि इतर गोष्टी, देवाची पूजा प्रॉपर करून घ्यायची. आता फक्त मी मांडणी करून घेतली, नाही तर हे पण मला करायला संध्याकाळी अर्धा पाऊण तास गेला असता, त्याच्यामुळे मी हे आवरून घेतलं आहे असंच. आणि <laughs> एवढं बघूनच मला एवढं भारी फील भारी फिलिंग वाटते ना की खरंच. चला आता वेळ घेत नाही, मला आयुषला उठवायचं आहे, साडेआठ वाजलेले आहे, त्याचे नाव नऊ करायचे, त्याला नाश्ता भरवायचे, मला सव्वा नऊ वाजता ऑफिसला निघायचं. चहा पाहिजे मला. स्वतः आयांश उठलेला आहे माझा, त्याची नाव नऊ घेतली तर आत्ताच नुकताच फ्रेश झालेला आहे. सो आता त्याला मी नाश्ता बनवते, ओट्स झालेत माझे, आता खिचडी देखील झाली आहे, पॅक करते आणि ऑफिसला निघते. Ayansh say hello.
Ayo.
Hello, how are you?
Ayo.
How are you?
त्याची नुकतीच आंघोळ करून मी त्याला बाहेर पडलेली आहे आणि फक्त दहा पंधरा मिनटं माझ्याकडे त्याला नाश्ता भरवते. सगळं ऑल सेट आहे. चला आता आपण निघूया, संध्याकाळी भेटू डायरेक्ट. चला. यायला मला प्रचंड वेळ झाला. जसं मी बरोबर ऑफिसवरून सहा पाचला निघाली होती, पण मला सव्वा सहाची गाडी तुर्भ्या स्टेशनला होती. पण मला माहिती आहे की मी इकडनं जर बाई रिक्षा गेली तर मला रिक्षासाठी वेट करावं लागेल आणि मी सानपाड्याला गेली तर पटकन शेअरिंग्स असतात. तर मग तिथे ट्रॅफिकमध्ये एवढा उशीर झाला की मला साडेसहा तिथेच वाजले. त्यानंतर मला ट्रेन पण उशिरा मिळाली दहा मिनटं. आणि नशीब की दीपक नुकताच स्टेशनला आला होता आणि त्याने मला फोन केला की कुठे आहेस म्हणून. म्हटली मी पोचतेच आहे तर वेट कर, मी रिक्षाने जाणार नाही, तू ये म्हणून. सो तो तिथे वेट करत होता माझ्यासाठी दहा मिनटं आणि मला उशीर झाला. म्हणजे सातला पाच मिनटं असताना मला घरी यायला उशीर झाला होता, जो की विचार केला होता मी साडेसहा सहा पस्तीसला घरी येईल. सो ठीक आहे, एनिवेज मग तो आयांशला आणायला गेला आणि आता बघू शकता आयांश आला तर बऱ्यापैकी मी देवाची पूजा तयारी करून ठेवली, म्हणजे वात वगैरे लावून ठेवले. म्हणजे कसं आता आयांशला आयांशला समोर जर केलं ना वात वगैरे तर त्याला ते बॉटल, तेलाची बॉटल वगैरे हवी असते, समई हवी असते, घाट हवी असते, सगळ्या गोष्टी त्याला हव्या असतात. म्हणून तो यायच्या अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवली.
काय ते काय ते मला दे.
ए पा
आपला जे जे कुठे आहे?
दीदी ना
आपला जे जे कुठे? जे जे हा शुनू अयांश, आपला जे जे कुठे? जे जे हे काय?
मामा दीदी
जे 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 हा नमो नमो नमो. अय्या दीपक आहे बघ. वा व्हेरी गुड. बाबा पूजा करायची बाकी डॅडी सोबत कर. हा हे बघ उभा राहिला. आजी कशी तुला शिकवते नमो नमो करायला? असं करतो ना तू नमो नमो, असं हात जोडायचं. बोल जय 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 जे जे बाप्पाला काय तू स्वीट देतोस?
दीदी
स्वीट ठेवलंयस, ते स्वीट ठेवलंयस जेम्स आमच्या बोकोबाला खायला. <laughs>
मामा.
हा तर आता मी इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. पूजा माझी, मी पूजा केली नाही, सगळी तयारी करून ठेवलेली आहे. नुकताच आयांश आला, कारण त्या अगोदर मला बत्ती लावून घ्यायची होती, कारण की मग आयांश माचीसची काडी वगैरे त्याला त्या हव्या असतात, कारण भरपूर साऱ्या दिसतात ना, त्याच्यामुळे त्याला त्या हव्या असतात, म्हणून दोघांचा थोडं गडबड चालू आहे. तर आता मी दूध गरम करून ठेवते, तोपर्यंत माझा नैवेद्य होईपर्यंत मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवते आणि जेवणाला सुरुवात करते, कारण खूप वेळ गेलेला आहे, पावणे सात वाजलेले आहेत आत्ताच. तर चला बरोबर आवरायचं, त्याच्याशिवाय कुठला पर्याय नाही.
तर छानपैकी माझी पूजा देखील आवरलेली आहे आणि मला इथे साडी घालायला नाही मिळाली, कारण तुम्हाला माहिती आहेच खूप श माझा बिझी रुटीन आहे. तर मी चौथ्या गुरुवारी साडी मी घालेन, पण आता खरंच पॉसिबल नाही आहे. तर तुम्ही मला म्हणाल की ताई पूजा करतेस आणि तू साडी नाही घातलीस, उपवास आहे. देवाला पूजा ही मनापासून अंतर्भागातून आली पाहिजे ना की तुमच्या बाहेर रूपारून परमेश्वर किंवा देवापर्यंत आपली ती प्रार्थना पोचते, अजिबात तसं नसतं. तर बऱ्याच जणी आज ट्रेनमध्ये पण म्हणत होत्या की सातच्या अगोदर पूजा झाली पाहिजे, साडेसातच्या अगोदर, म्हणजे सगळ्यांचे गोंधळ हे सगळे त्या दरम्यानच चालू होते. त्याच्यामुळे सगळ्या जणी पटापट, म्हणजे आज गर्दी एवढी होती की गच्च भरत देखील होत्या, एवढी म्हणजे ही होती, कारण प्रत्येकाला घरी जाऊन पूजा करायचीच होती. तर मी ते आता पूजा आवरून घेते. आयेशला कळलं की मी शूट करते, तो त्याचे मध्ये मध्ये काहीतरी करत होता. आणि नशीब मी ते स्वीट काही ठेवलं नाही आहे, नाहीतर स्वीट जर असतं ना तर पहिलं देवीच्या पूजेच्या अगोदर ह्या बुक्यानेच म्हणजे लंपास केलं असता. तर आता मी ते पूजा वगैरे करून घेते आणि त्याला बघा मी म्हटली होती ना की त्याला मला घाट हवी असते, त्याला अगरबत्ती हवी असते, सगळ्या गोष्टी त्याला हव्या असतात. काय माहिती त्याला, जेणेकरून ॲक्च्युली जो जो तिथे ना बेबी सिटिंगला जातो ना तिथे सगळे त्याचे लाड पुरवले जातात. हे पाहिजे म्हणजे घराप्रमाणे सगळ्या गोष्टी केल्या जातात ना, त्याच्यामुळे त्याला असं वाटत नाही की मी दुसऱ्यांकडे राहतो. त्याच्यामुळे हट्टपणा जिद्दीपणा काय असतो नाही करायचा किंवा काय, सो तो त्याला असं हे नाही आहे, म्हणजे ओरडा नाही आहे किंवा काही नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा हट्टीपणा वाढत गेलेला आहे आणि ती लोकं अजिबात त्याला असं वेगळं समजत नाही, त्यामुळे त्याचे लाड वगैरे सगळे पुरवले जातात. तर प्रत्येक गोष्टीला त्याचं बघा त्याला ते पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याला हे पाहिजे म्हणजे पाहिजे, असं त्याचं होऊन जातं. तर मी आता इथे पूजा करून घेतली होती आणि तो लोळत होता की मला ते दे, मला ते. म्हटले ठीक आहे तुला मी घेते, तुला काय पाहिजे ते मी तुला देते, म्हणजे सगळं आवरेल. तर मी सात वाजता पूजा करायला घेतली होती आणि त्यानंतर मग मला जेवण पण आवरून घ्यायचं होतं. दहा मिनटं माझं पूजेमध्ये गेले. सो दीपकला म्हटली तू त्याला बघ आणि त्याला काय करायचं ते कर, मला जेवण आवरून घ्यायचं आहे. लागलीच मी कुकर ठेवली होती पटकन, म्हणजे त्याचे हे नखरे वगैरे हे, कारण कधी कधी काय होतं ना की आयांश दीपकडे जात नाही, मग त्याला मम्माच हवी असते आणि तो बऱ्या बऱ्याच गोष्टी काय झालं ना की मम्मा पाहिजे, मम्मा पाहिजे, मम्मा हे दे ना. त्याला माहिती आहे मुलांना ओरडा वगैरे पडला तर लाडागुडी काय लावायचा, तर मम्माकडे येऊन तर त्याची आरती वगैरे चालू आहे, जे जे पप्पा कसा करायचा. तर तो बघा तुम्ही मस्तपैकी क्लॅप वगैरे करतोय आणि त्याच्यात इथे प्रचंड मस्ती चालू आहे. त्याला हे दीपकने दिलं ना कुंकू वगैरे लावून, तर त्याने बघा पूर्णपणे कुंकू त्याच्या कपाळाला लावून घेतलं आणि बाहेर त्याची दिदी आहे तर दाखवायला गेला की दिदी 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 म्हणून बघ माझं असं. तर सगळेच त्याला एवढं प्रेम करतात ना, खरंच खूप भारी वाटतं. आणि आता बघा असे त्याचे नटखटपणे असतात, त्याच्यामुळे सगळे लाड करतात.
चला दीपक पोती वाचतोय, मी जेवण आवरून घेते. हा हा त्याचं सगळं काय म्हणतात हा अंडू गुंडू थंडा पाणी.
तर आदल्या दिवशी मी भाजी सगळी साफ करून ठेवली होती, म्हणजे जेवढी भाजी आम्ही आणली होती तुम्हाला दाखवली, चार तीन चार भाज्या आणल्या होत्या त्या साफ करून ठेवल्या होत्या. ह्या कंटेनरमध्ये ठेवले होते वाटाणे, फ्लावर आणि शेपूची भाजी साफ करून ठेवली होती आणि भेंडीची भाजी मला वेळ मिळाला नव्हता, त्यामुळे तर मी पीठ पण मळून घेतलं होतं. लागलीच भाजी मी फोडणीला देईन म्हणजे माझं सगळं पटकन काम होऊन जाईल. तर हे कंटेनर आहेत म्हणजे डबे आहेत ते ऑफिसमधून आणले होते. कोणी गेस्ट वगैरे येतात तर त्यांना लंच वगैरे मागवलं जातं तेव्हा ते पार्सल्सचे डबे येतात, तर ते डबे मला उपयोगाला खूप पडतात. कारण आत मी ना यूट्यूबवरती बघते की किचन टिप्समध्ये ना कोणी ऑर्गनायझेशन वगैरे मागवतात ना तर ते डबे वगैरे असतील किंवा कंटेनर असतील, एवढे प्रचंड महाग, बापरे बाप. मला वाटतं की हा अननेसेसरी खर्च आहे उगाचच आपल्या हे करायचा. पण ठीक आहे, ज्याला ज्याचं व्यवस्थित सगळं आहे तर त्याला ठीक आहे, पण ज्याला वाटतं की बाबा आप सुटसुटीत पाहिजे आणि काही गोष्टी टाकाऊपासून टिकाऊ आपण बनवतो. बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपण वापरण्यात पुन्हा वापरू शकतो. तर मी हे डबे कंटेनर वगैरे फेकायच्या ऐवजी मी घरी ठेवते, म्हणजे कोणाला कधी काही द्यायचं म्हणेल, इमर्जन्सीला एखादा एक्स्ट्रा जी वस्तू ठेवायची असेल तर हे डबे बरे पडतात. आणि मग या भाज्यांसाठी किंवा इतर गोष्टींसाठी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर यासाठी खूप बरं पडतं. त्यामुळे तर इथे भाजी मी मस्तपैकी पटकन जी होईल हेच करून घेते. साफ केलेली आहे म्हणून बरं आहे, पटकन फोडणीला देईल. दीपक इथे देवाची कथा वाचतो आहे, लागलीच मला त्याची हेल्प मिळाली. आयश इथे खेळत होता त्याच्यामुळे तर पटकन मी ते चपात्या आवरून घेते आहे. नेमक्याच चपात्या आहेत, पाच चपात्या आहेत. दीपकला दोन तीन नाही, मी दोन खाईन, दीपक तीन खाईल, बस एवढंच होतं. म्हणजे कुकर झाली होती, भाजी एका साईडला शिजत होती, भाजीसुद्धा शिजली की मग मी फोडणीला देईन, डाळ डाळ फोडणीला देईन. आणि चपाती करायच्या अगोदर मी गोडाचं शिरा बनवला होता, कारण विचार केला होता की मी गाजरचा हलवा बनवेन, पण तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता. जसं मी आली तर आयुष प्रचंड हैराण करत होता आणि मला पटकन आठ वाजता नैवेद्य दाखवायचा होता. म्हणजे माझ्या कामाची घाई, त्यामध्ये आयांशला हे करणं आणि आयांश दीपकडे खूप कमी गोष्टींमध्ये हट्टपणा करतो आणि माझ्याकडे जास्त करतो, त्याच्यामुळे त्याला मीच हवी असते. आणि मला वाटत नाही सांजपारी मुलाला रडवणं, आपण दिवसभर बाहेर असतो आणि मुलांना आपण दोन तीन तास व्यवस्थित देऊ शकत नाही, तर मग त्याचा अर्थ काय असं होऊन जातं. म्हणून मी जास्त वेळ त्याला रात्रीचा देते, जसं मी खूपदा असं सांगितलेलं आहे. तर चपाती करायच्या अगोदर मग मी शिरा करून घेतला. शिरा पटकन झाला माझा, म्हणजे एका तासामध्ये मला एवढं सगळं आवरलं. खरंच माहिती नाही माझ्यामध्ये एवढी एनर्जी कशी आली. म्हणजे चपाती झाली होती माझी, भाजी झाली होती, डाळ करायची होती, माझा शिरा देखील झाला होता आणि भात देखील झाला होता. आणि देवाला अगोदर मी गरम दुधाचा असा नैवेद्य म्हणजे दाखवलं होतं, गोडाचं दूध, तर ते ए सा सव्वा सात वाजेपर्यंत दाखवलं होतं. ऑलमोस्ट माझं झालं आणि बघते आहे की किती वाजले किती वाजले. आणि त्या दरम्यान मला पप्पांचे फोन येत होते <laughs> कारण मी शनिवारी जाणार जाणार आहे माझ्या मैत्रिणींकडे. तेव्हा ते मला म्हणत होते की जर तुला लेट वगैरे झालं तर तू इथेच राहा म्हणून. आणि मला एक रविवार खरंच वेस्ट घालवायचा नसतो, एक रविवार असतो जो मला घरी आरामात राहायचं असतं. लास्ट टाईम मी माझ्या मम्मीकडे गेली होती, त्याच्यामुळे इनफ झालं. तर त्यांच्याशी मी कॉलवरती असंच बोलत होती. सो डाळ पण माझी झाली होती, छान कोथिंबीर वगैरे टाकली. खरंच खूप ही मुगाची डाळ आहे तर खरंच खूप छान लागते. आणि ते मी पटकन जी झटपट भाजी होणार होती ना, तीच मी आता चार गुरुवारी बनवणार अशी माझी प्लॅनिंग आहे. वाटाणा फ्लावर बटाटा अशी भाजी खूप पटकन देखील होते आणि छान चविष्ट लागते. आणि आयशला हे घालायचं असतं. आयश आमचा ना प्रचंड प्रचंड असा स्टायलिश झालेला आहे की त्याला पॅन्टच घालायची. झोपताना कोणी जीन्स पॅन्ट घालतं का, त्याला जीन्स पॅन्ट घालायची असते. सो त्याचा हट्टपणा चालूच होता. बघू शकता नैवेद्याचं मी ताट काढलेलं आहे, साधं सरळ सिंपल पटकन. आठ वाजलेले, एक्झॅक्ट आठ वाजलेले आहे. आणि त्या अगोदर मला देवीला नैवेद्य दाखवायचा होता. मलाही प्रचंड भूक लागली होती, त्याच्यामुळे छानपैकी माझ्या देवीला नैवेद्य लागलेला आहे. खूप भारी वाटतं आहे एका तासामध्ये, म्हणजे मनात जर इच्छा असेल ना तर पटकन त्या आपसूक सगळ्या गोष्टी होतात. तर खरंच खूप भारी वाटलं आणि आजचा दिवस खरंच खूप छान होता, पॉझिटिव्ह होता.
स्वतः माझं सगळं आवरून झाले झालेलं आहे. देवाला नैवेद्य वगैरे सगळं दाखवलेलं. ये बाळा बस ये, तुझीच कमतरता होती, बाकी काय. हां, आज या बुकेनं जास्त हे दिलेलं नाही, त्रास दिलेला नाही आहे, तरी पण माझं सगळं आवरलेलं आहे. वेळेवरती आठ वाजलेत, आठ दहा वाजलेत. हा बाळा, आता मम्माला बोलू दे पहिला.
Daddy.
हा डॅडी आहे, मम्मा पण आहे, डॅडी पण आहे, जे जे पण आहे आणि आयुष पण आहे. सगळ्यांना हॅलो पण करतायत. हां आयुष, तुला पहिलं सगळे हॅलो करतात की आयुष कसं आहे म्हणून. ठीक आहे, चला आता हे सगळं माझं आवरून झालेलं आहे. मी पण उपवास हे करून घेते, आयुषला पण भरवून घेते. घरातल्या बाकीच्या इतर गोष्टी आवरायच्या आहेत. जी दीपकला जायचं आहे जिमला, सो त्याने एवढा वेळ बघितला म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे की मी काम करते आयुष, कारण की मध्ये मध्ये आयुषला तुम्ही बघू शकता सगळं कुंकू वगैरे तो हे करत होता. जर दीपक सोबत नसता तर माझं खरंच खूप तारेवरची कसरत झाली असती. ठीक आहे, जेवढ्या गोष्टी झाल्या व्यवस्थित झाल्या. आणि आता आजचा नैवेद्य पण फार सिम्पल होता. तर खरंच खूप छान वाटते घरामध्ये. आणि लवकर बरोबर सात वाजता आले आणि बरोबर आठ वाजता एका ता एका तासामध्ये जी माझ्या कामाची घाई, देवाची पूजा, सगळ्या गोष्टी करणं म्हणजे मला कशी झाली काय माहिती नाही मला. आणि आता मला भूक देखील लागलेली आहे. दिवसभरामध्ये फक्त मी एक डबा खिचडीच खाल्ली होती. That's it. चला आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. होप सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट फार खरंच खरंच महत्त्वाचा आहे. मला तुमचा सपोर्ट त्याच्याशिवाय खरंच पुढे जाता येणार. आणि कुणाला माझे जेन्युअनली व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज कंटिन्युअसली माझे व्हिडिओ बघा आणि मला सपोर्ट करत राहा. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका आणि तुम्हाला जे हवं ते करा. Bye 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 bye.
Bye bye. Bye bye. Bye bye.